नमस्कार मित्रांनो, थोड्या वेळातच सोन्या 5050 केसरी मैदानाला सुरुवात होत आहे. मित्रांनो, मी या व्हिडिओमार्फत तुम्हाला दोन गोष्टी सांगणार आहेत. एक म्हणजे बकासूरचा गट क्रमांक किती. चर्चा आहे की बकासूरचा गट क्रमांक 17. तर मित्रांनो, बकासूरचा गट क्रमांक 17 नाही, मग किती गट क्रमांक आहे हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तसेच आजच्या मैदानाचं मुख्य आकर्षण, आजच्या मैदानात जो महत्त्वाचा फेरा आहे सोन्या बकासूरचा, तर सोन्या बकासूरचा फेरा नक्की किती वाजता होणार आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर मित्रांनो, कालच सोन्या 5050 केसरी मैदानाचं लाईव्हच्या माध्यमातून गट पुकारलेले आहेत. काल व्हॉट्सअपवर, सोशल मीडियाच्या माध्यमातून बरेच गट क्रमांकांची यादी फिरतो आहे, त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, मी प्रथम तुम्हाला बकासूरचा गट क्रमांक किती आहे ते सांगतो. कालपासून चर्चा आहे सोशल मीडियावर, कोण यूट्यूबच्या माध्यमातून देखील सांगतोय की बकासूरचा गट क्रमांक 17 आहे. तर मित्रांनो, बकासूरचा गट क्रमांक 17 नाही, तुम्हाला हा स्क्रीनशॉट टाकतोय, तुम्ही बघू शकताय. या बकासूरचा गट क्रमांक 17मध्ये बकासूरचं नावच नाही आहे, मग किती आहे तर बघू शकताय. बकासूरचा गट क्रमांक आहे गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 8वर, गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 8वर बकासूरची गाडी पळणार आहे, हे बघू शकताय तुम्ही. आणि दुसरा महत्त्वाचा प्रश्न, आजचं मुख्य आकर्षण म्हणजे बकासूर आणि सोन्याचा फेरा. तर मित्रांनो, बकासूर आणि सोन्याचा फेरा किती वाजता होणार आहे? मला आत्ताच मिळालेल्या माहितीनुसार बकासूर सोन्याचा एक फेरा सकाळी 9:30 वाजता, थोड्या वेळातच उद्घाटन झाल्यानंतर 9:30 वाजता बकासूर सोन्याचा आपल्याला फेरा बघायला मिळणार आहे. धन्यवाद मित्रांनो.